दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
मराठी लावणी संगीत जगाच्या पटलावर यावी, लावणीला समाजामध्ये प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी अभिनेत्री आणि गायिका पुष्पा चौधरी यांनी सलग एक्कावन्न मराठी पारंपरिक लावणी गायनाचा विश्वविक्रम केला आहे. सलग चार तास पंचेचाळीस मिनिटं पुष्पा चौधरी यांनी लावणीची गाणी सादर करून विश्वविक्रम केला.
अंगा अंगाची करते अदा, आग आगीवर झाली फिदा ग बाई, अग आगीवर झाली फिदा. अंगा अंगाची करते अदा, आग आगीवर झाली फिदा.
कोथरूडमधील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये वर्ल्ड रेकॉर्ड इंडियाचे प्रतिनिधी दिनेश पैठणकर आणि वंडर बुक ऑफ रेकॉर्ड्स इंटरनॅशनलच्या प्रतिनिधी नीता दोंदे टिपणीस यांनी या विश्वविक्रमाची नोंद घेत प्रमाणपत्र आणि मेडल देऊन पुष्पा चौधरी यांचा सन्मान केलाय.
साल के दिन हो पचास हजार. आणि आज त्यांनी जो विश्वविक्रम केलाय एक आगळं वेगळं. आपण लावणीवर बऱ्याच जणांना नाचताना पाहिलेलं आहे, लावणी गायनामध्ये त्यांनी विश्वविक्रम केलाय. यापेक्षा मोठं गिफ्ट आज एकोण एकोणसाठ वर्षाचे आपण होतो. आपण जेव्हा उभ्या होता एकावन्न लावणी एका जागी उभं राहून गाणं एकोणसाठाव्या वर्ष, म्हणजे आत्ताच मला कळालं की मणक्याचा ऑपरेशन झालेलं आहे किंवा तो आजार आहे. म्हणजे तुमची इच्छाशक्ती प्रबळ आहे, तुमच्या जिद्दीला आमचा सलाम आहे. आणि तुम्ही म्हणालात की महिला करू शकते असं वाटत नाही एखादी, पण बाई पण भारी देवा, हे याच्यासाठीच आहे की महिलाच करू शकते. पुष्पाताईंनी आज करून दाखवलं, आम्हाला सगळ्यांना इथं बोलवलं. लीलाताईंचा, सुरेखाताईंचा, जयमालाताईंचा साक्षात इथं तुम्हाला आशीर्वाद आहे. बाकी सगळे आले. आणि हा विश्वविक्रम करताना जी पुणेकरांची गर्दी आहे, पुणे तिथं काय उणे असं म्हटलं जातं, आणि पुष्पाताईंवर असलेलं प्रेम जे आहे ते पुणेकरांनी दाखवलं. आपल्याला मनापासून शुभेच्छा आणि आपल्याला उदंड आयुष्य लाभो. ही एकावन्न लावण्यांची जी काही आपली आज आपला जो विश्वविक्रम आहे, तुम्ही सांगितलं की पुढच्या वर्षी शंभर लावण्या ज्या आहेत ते गाण्याचं त्यांचं स्वप्न आहे, तेही पूर्ण हो. आणि फार मोठा आपल्याला जे आहे ते अजून चांगल्या पद्धतीनं आपल्या आयुष्यामध्ये आनंद बहरो एवढी मी आपल्याला अपेक्षा करते आणि देवाचरणी हीच प्रार्थना करते की त्यांना उदंड आयुष्य लाभो.
आज या ठिकाणी पुष्पाताईंनी पण एकावन्न लावण्यांचा विक्रम केलेला आहे. सिरियल ते कंपनी, कंपनी ते अकॅडमी आणि अकॅडमी ते एकावन्न लावण्यांचा विक्रम आज या ठिकाणी लीलाताई आणि सर्व मान्यवर आहे स्टेजवरती. आणि मी एक तास कधीही बसत नाही. ज्या वेळेला ज्या वेळेला ती माझ्या घरी आली त्यावेळेस तिने तिचा प्रवास मला सगळा सांगितला आणि ती म्हटली की ताई तुम्ही येणार नाही, मी तुमच्या घरीच येणार, मला माहिती आहे फोनवर बोलल्यानंतर तुम्ही येणार नाही. अगं म्हटलं मी येईल माझ्या
पहिल्यांदा वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा द्यायच्या पुष्पाताईंना. एकदा जोरदार टाळ्या. आणि वयाच्या फिफ्टी नाईन इयर्स आता झालेला आहे ताईंना, पण अजिबात असं वाटत नाही. मी पहिली रिक्वेस्ट करेन त्यांच्या दोन्ही मुलींना की प्लीज हा कार्यक्रम झाल्यानंतर आमच्या ताईंची नजर काढा, कारण इतक्या सुंदर त्या दिसत आहेत आणि त्याच्याही पेक्षा सुंदर त्यांनी इथे त्या लावणी परफॉर्म केलेल्या आहेत. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या आपल्या पुणेरी स्टाईलनं झाल्या पाहिजेत. हॅट्स ऑफ आहे ताई तुमच्या एनर्जीला. मी आम्ही खरं तर पहिल्यांदा या चित्रपटात काम करतोय, पण ताईंची जी एनर्जी आहे, डे शूटिंगला असेल, नाईट शूटिंगला असेल, कमाल एनर्जी, आणि त्यांची एनर्जी बघून खरं तर आम्हाला एनर्जी मिळते. आज इथे आल्यानंतर खूप छान वाटतं.
अहो, फोनवर आशीर्वाद देणारच, सगळ्यांनी दिलाय आशीर्वाद, माझाही आशीर्वाद आहे. अशीच प्रगती तुमची हो, खूप मोठ्या व्हा असा माझा आशीर्वाद आहे.
यावेळी सिद्धेश्वर झाडबुके, अनिरुद्ध हळदे, संतोष राऊत हे समीक्षक म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी लीला गांधी, सुरेखा पुणेकर, माया खुटेगावकर, श्वेता शिंदे, जयमाला इनामदार, प्राजक्ता गायकवाड, शोभा नाईक, डॉक्टर शशी डोईफोडे, अंकुश मांडेकर, प्रदीप कोथमिरे, तृप्ती देसाई, शशिकला मेंगडे, वृषाली चौधरी, सायली वांजळे, दीपाली धुमाळ तसंच व्हॅलेंटिना कंपनीचे आबासाहेब चोरघे, संतोष बांदल, संदीप पवार, सुषमा चोरघे, जयश्री बांदल, अश्विनी पवार, स्नेहा भगत, रवींद्र वाडकर, प्रमोद गायकवाड, सुषमा सोरटे, शशिकांत पाटील आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.